रोपवाटिकेत झाडांपासून दररोज पालापाचोळा गळून पडत असतो. एकतर तो टाकून दिला जातो किंवा जाळला जातो. पण ह्याच पालापाचोळ्याचा कंपोस्ट खत तयार करण्यासाठी वापर करण्यात यावा. सदर पालापाचोळा जाळण्यात येऊ नये. कंपोस्टमध्ये उच्च दर्जाची पोषणद्रव्ये असतात आणि त्याचा वापर उत्तम प्रतीचे खत म्हणून होऊ शकतो. या कंपोस्टचा वापर लागवड क्षेत्रात व रोपवाटिकेत करू शकतो. कंपोस्ट तयार करण्याची पद्धत. लागवड क्षेत्रात आणि रोपवाटिकेत अतिशय सोप्या पद्धतीने कंपोस्ट तयार करण्यासाठी पुढील कार्यपद्धतीचा वापर करावा. रोपवाटिकेत दररोज गळून पडणारा पालापाचोळा टाकून न देता एका ठिकाणी गोळा करावा. दर तीन दिवसातून एकदा गोळा झालेल्या ढिगाला हलकेच पाणी द्यावे व थोडेसे हलवावे. ढीग रचताना प्लास्टिक, दगड यासारख्या अविघटनशील वस्तू काढून टाकाव्यात. हा तयार होणारा ढीग अंदाजे तीन मीटर लांब आणि तीन मीटर रुंद असावा. एकदा का त्याची उंची एक पूर्णांक दोन मीटर इतकी झाली की त्यात कोणताही नवा किंवा ताजा पालापाचोळा घालू नये. शक्य असल्यास तयार झालेल्या ढिगास सुरुवातीला एकच वेळा दोन किलो राख मिसळावी आणि सुरुवातीलाच त्या ढिगात शक्य असल्यास शेणसुद्धा मिसळावे. जर रोपवाटिकेत क्षेत्र उपलब्ध असेल तर तिथे ताग पेरणी करून ती कालांतराने तयार केलेल्या ढिगात मिसळावी. तागामुळे कंपोस्टची गुणवत्ता वाढते. आता हा ढीग विघटनासाठी पूर्णपणे तयार आहे. हा ढीग दर पंधरा दिवसांनी हलवावा. विघटनाच्या प्रक्रियेदरम्यान त्या ढिगाचे तापमान सत्तर डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढते. यामुळे बहुतेक कीटक आणि तण नष्ट होतात. तयार ढिगात हात घालून त्याच्या तापमानाची कल्पना येऊ शकते. त्याच्या वाढलेल्या तापमानावरून प्रक्रिया योग्य तऱ्हेने चालू असल्याचे समजते. जर ढीग थंड असेल तर त्यातील पदार्थ अति कोरडे किंवा अति ओले नाहीत ना याची खात्री करावी. जर तो ढीग कोरडा असेल तर त्यावर पाणी शिंपडावे. ढिगाची विघटन प्रक्रिया वाढवण्यासाठी पहिल्या तीन वेळी ढीग हलवताना प्रत्येकी दोन किलो युरिया शिंपडावा.
हा ढीग पूर्णपणे हलवावा. ही ढीग हलवायची तिसरी वेळ आहे. या प्रक्रियेत आपण विघटन होताना बघू शकतो. जसजसे या पदार्थांचे विघटन होते तसतसा आपल्याला ढिगाचा आकार लहान होताना दिसतो. आणखी तीन ते चार वेळा ढीग हलवला की कंपोस्ट खत तयार होईल. ही ढीग हलवायची पाचवी वेळ आहे आणि आपण बघू शकतो की त्याचा रंग बदलून गडद तपकिरी झाला आहे आणि त्याचे तापमानही उतरत आहे. हे कंपोस्ट आता जवळजवळ तयार आहे. ढीग लावल्यापासून हा चौथा महिना आहे आणि आता हा ढीग पूर्णपणे थंड झाला आहे. ढिगातील पालापाचोळ्याचा पूर्णपणे चुरा झालेला आहे. त्याचा रंग गर्द तपकिरी झाला आहे. ढीग हलवायची ही सहावी आणि शेवटची वेळ आहे. आता आपण खात्रीने म्हणू शकतो की ह्याचे विघटन पूर्ण झाले आहे आणि कंपोस्ट तयार झाले आहे. कंपोस्टचा वापर करताना त्याचे पूर्णपणे विघटन झाले आहे की नाही याची खात्री करून घ्यावी. जर कंपोस्ट नीट विघटित झाले नसेल तर त्यामुळे रोपट्यांना खतापासून पुरेसा नायट्रोजन मिळणार नाही. तयार झालेले कंपोस्ट चाळून घ्यावे व एका ठिकाणी ढीग करून प्लास्टिकने झाकून ठेवावे. रोपवाटिकेत रोप निर्मितीसाठी मातीचे मिश्रण तयार करण्याकरता सदर कंपोस्ट वापरावे. ह्या कंपोस्टमध्ये नत्र शून्य पूर्णांक पाच टक्के, स्फुरद शून्य पूर्णांक पंधरा टक्के आणि पालाश शून्य पूर्णांक पाच टक्के इतके असते. कंपोस्ट तयार करण्याची प्रगत पद्धत. कंपोस्ट तयार करण्यासाठी रोपवाटिकेत कायमची एखादी खोली तयार केली जाऊ शकते किंवा ज्या ठिकाणी शेड उपलब्ध आहे त्याचा उपयोग यासाठी करावा. ह्या शेडमध्ये पुरेशा प्रमाणात खेळती हवा मिळेल याची काळजी घ्यावी. ज्या रोपवाटिकेत चारा कटर मशीन उपलब्ध आहे त्या ठिकाणी मशीनने पालापाचोळ्याचे तुकडे करून कंपोस्ट तयार करावी.
सर्व पालापाचोळा व्यवस्थित बारीक कापल्यामुळे कंपोस्ट लवकर तयार व्हायला मदत होते. जर मोठ्या लाकडी काड्या, दगड आणि प्लास्टिक सारख्या वस्तू असतील तर त्या कापण्यापूर्वी काढून टाकाव्यात. कंपोस्ट तयार करताना सगळ्या कापलेल्या पालापाचोळ्याचा ढीग तयार करावा. हा ढीग सुद्धा तीन मीटर लांब व तीन मीटर रुंद असावा, ज्याची उंची एक पूर्णांक दोन मीटर पर्यंत असेल. एकदा का हा ढीग तयार झाला की त्यावर घालण्यासाठी शेणाचे पाणी तयार करावे. नंतर त्या संपूर्ण ढिगावर शेणाच्या पाण्याचा सडा शिंपडावा. आठवड्यातून दोन वेळा हा ढीग हलवावा. तीन ते चार दिवसांच्या अंतरावर जवळपास वीस वेळा ढीग हलवल्यावर कंपोस्ट खत तयार होते. ढीग हलवण्याआधी त्याचे तापमान मोजावे. ढिगाचे तापमान चाळीस ते साठ डिग्री सेल्सिअस अंतर्गत असावे. जर ढिगाचे तापमान साठ ते सत्तर डिग्री सेल्सिअसहून जास्त असेल तर त्यावर थोडे पाणी शिंपडावे. जर तापमान कमी असेल तर विघटनाला मदत होण्यासाठी त्यावर युरिया शिंपडावा.
बावन्न डिग्री आहे सर.
इथे तापमान कमी असल्यामुळे यावर युरिया शिंपडला जात आहे. नंतर ढिगाला नीट हलवावे. हा ढीग लावल्यानंतरचा सहावा आठवडा आहे. आपल्याला ढिगाचा आकार लहान झालेला दिसत आहे आणि रंगही बदललेला दिसत आहे. अजून दोन ते चार आठवड्यात कंपोस्ट पूर्णपणे तयार होईल. हा दहावा आठवडा. ढिगाचे पूर्णपणे विघटन झालेले दिसत आहे. त्याचा रंग गर्द तपकिरी दिसत आहे. ढिगातील सेंद्रिय पदार्थांचा पूर्णपणे चुरा झालेला दिसत आहे व ढिगाचे तापमानही पुढे वाढत नाही आहे. आता आपण खात्रीने म्हणू शकतो की कंपोस्ट तयार झाले आहे. तयार झालेले कंपोस्ट चाळून घ्यावे. नंतर हे चाळलेले कंपोस्ट पिशव्यात भरून योग्य प्रकारे साठवावे.
लक्षात ठेवावे की कंपोस्ट खत तयार व्हायला वेळ लागतो. त्यामुळे कंपोस्ट वेळेवर तयार होण्यासाठी सहा ते बारा महिने आधीपासूनच ढीग तयार करायला सुरुवात करावी. प्रयोगशाळेत केलेल्या चाचणीच्या निष्कर्षातून असे समजते की ह्या कंपोस्ट खतात इतर सेंद्रिय खतांच्या तुलनेत अन्नद्रव्याचे प्रमाण बरोबरीने आहे, काही कमी नाही.